डिलिव्हरीनंतर ना माझे खूप जास्त केस गळायला लागले, तर यावर उपाय करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी असं वाटलं मला की काहीतरी रेमेडी आपण स्टार्ट करावी, नाहीतर मला असं होईल की कधी सजनीचं गजनी होईल हे पण कळणार नाही. सर त्यासाठी मी काय केलेलं, एक ग्लास पाणी घेतलेलं, त्यामध्ये एक चमचा मेथीदाणा घातला आणि 2 चमचे रोजमेरी लिव्ज. तर रोजमेरी लिव्ज हे मी ऑनलाईन परचेस केलेलं आहे. जर त्याची लिंक पाहिजे असेल तर नक्की सांगा, तुम्हाला नक्की देईल मी. त्यानंतर काय केलं, याला 15 मिनटे बॉईल करून घेतलं आणि थंड करून घेतल्यानंतर अशा स्प्रे बॉटल किंवा आपलं आपण ऑइल वगैरे लावतो तसं कंटेनर असेल तर त्यामध्ये टाकू शकता. आता हे कंटेनरही मी ऑनलाईन मागवलं आहे आणि ते रोजमेरी लिव्ज जे मागवले आहे त्यासोबत एक स्प्रे आला आहे, पण स्प्रे न यूज करता मी हे असं जे की आपण ऑइल स्प्रेड होतं केसांमध्ये टाकल्यानंतर, त्यामुळे ते मी घेतलं. तर इथे केस विंचरून घेतले आणि नुसतं लावून घेतलं. सो आज आहे माझा डे 1. तुमच्यासोबत मी ही जर्नी जी आहे, मी ऑइल वगैरे लावते, जे काही रोजमेरी लिव्जचं वॉटर वगैरे लावते ते शेअर करणार आहे. सो हे कंटिन्यू पाहण्यासाठी मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. सो चला बाय.